नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हे कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेड या या डिपार्टमेंटमध्ये भरती निघालेली आहे मित्रांनो. या भरतीबद्दल मला तुम्हाला सांगायचं आहे. कोकण रेल्वे कॉर्पोरेशन लिमिटेडमध्ये टेक्निकल थर्ड टेक्निशियन थर्ड इलेक्ट्रिकलच्या जागा निघालेल्या आहेत. बघा मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला मी वयोमर्यादा आणि क्वालिफिकेशन सांगणार आहे. वयोमर्यादा आणि क्वालिफिकेशन सांगणार आहे. बघा, लक्षात घ्या मित्रांनो, ही ॲड ॲड नंबर व्यवस्थित वाचून घ्या. कधी निघालेली ॲड आहे हे पण बघून घ्या. अठ्ठावीस दहा दोन हजार वीस रोजी ही ॲड निघालेली आहे आणि त्या ॲडमध्ये तुम्हाला ॲडमध्ये तुम्हाला काय काय सांगितलेलं आहे आणि वयोमर्यादा काय असेल हे सांगणार आहे. General, E W S, O B C, S T आणि एस सी अशा प्रकारच्या जागा आहेत सर्वच्या सर्व कास्टसाठी. चला आपण पुढं पाहू. वॅकन्सी बघा, वॅकन्सी बघून घ्या. जनरलसाठी बत्तीस जागा, ई डब्ल्यू एससाठी चार, ओ बी सीसाठी तीन, एस सीसाठी चौदा आणि एस टीसाठी पाच आणि टोटल अठ्ठावन्न एक्स मॅ एक्स सर्व्हिसमॅनसाठी सहा जागा आहेत मित्रांनो. बघा, जागाचं विवरण दिलेलं आहे इथं. त्याच्यानंतर पे स्केल वगैरे. आणि ही एक्झाम ही बघा, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ही एक्झाम कशा कशाद्वारे होणार आहे? तर सी बी टी म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. ओके, ती विसरायला नको तुम्हाला. आणि त्याचं माध्यम हिंदी आणि हिंदी आणि इंग्लिशमध्ये ही एक्झाम होणार आहे. आता जनरलसाठी म्हणजे किती वयोमर्यादा किती हे जर बघायचं असेल तर जनरलसाठी वयोमर्यादा आहे बघा अठरा ते तेहतीस वर्षापर्यंत जनरलसाठी वयोमर्यादा आहे. सगळ्यांनी बघून घ्या की अठरा ते तेहतीस वर्ष. त्याच्यानंतर एस सी एस टीसाठी पाच वर्ष जास्त असतील आणि ओ बी सीसाठी तीन वर्ष जास्त असतील. बघा मित्रांनो, एक्स सर्व्हिसमॅनसाठी सहा मंथ तरी सर्व्हिस होणे गरजेचं आहे असं सांगता येते. ओके, त्याच्यानंतर एज एजचे तेहतीस वर्षापर्यंत मी सांगितलेलंच आहे. त्याच्या पुढं आपण पाहू, व्यवस्थित बघा, पॉज करू करू बघा पूर्ण. लँड लुझर कॅन्डिडेटसाठी काय त्यांनी म्हणजे सूट दिलेली आहे ते पण बघून घ्या. म्हणजे ज्याची कोकण रेल्वेमध्ये प्रत्यक्ष जागा गेलेली आहे किंवा क्षेत्र गेलेलं आहे त्यांच्यासाठी काही आहे का ते बघून घ्या व्यवस्थित, म्हणजे तुम्हाला कळून जाईल. लँड लुझर आहे, डोमॅसेल हा तर सगळ्यात महत्त्वाचा, हा अर्ज कोणत्या राज्यातील व्यक्ती भरू शकतात? तर हा अर्ज बघा सुरुवातीला आपला महाराष्ट्र राज्य, गोवा आणि कर्नाटक या तीन राज्यामधून विद्यार्थी या या अर्जासाठी पात्र असतील. इतर कुठल्याही राज्यातील विद्यार्थी या अर्जासाठी पात्र नसतील. लक्षात घ्या, टेक्निशियल जागा आहेत त्याच्यामुळे जास्तीत जास्त चान्सेस असतात. त्याच्यानंतर बघा, एक सर्व्हिसमॅनच्या काही अटी दिलेल्या आहेत ते बघून घ्या व्यवस्थित. त्याच्यानंतर अर्ज ॲप्लिकेशन भरायला सुरू झालेलं आहे, ॲप्लिकेशन भरा. तर आता आपण थोडं सिलेबसकडे पण वळू. सिलेबस काय असणार आहे?
एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असलं पाहिजे हे इथं दिलेलं आहे. S S L E matrician I T I recognised, म्हणजे त्या पदाशी निगडीत I T I झालेला असावा तुमचा. How to apply वगैरे, how to apply, तुम्ही अप्लाय ॲप्लिकेशन करते वेळेस या सर्व माहिती असणं गरजेचं आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा हा आहे इथं की ही एक्झाम ही निगेटिव्ह मार्किंग सिस्टीममध्ये असणार आहे. बघा, वन थर्ड हे एवढं निगेटिव्ह असणार आहे, वन थर्ड हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम असणार आहे. इच प्रश्नाला म्हणजे प्रत्येक प्रश्नाला तीन प्रश्नाला एक मार्क कटणार आहे हे असं सांगितलेलं आहे. ते खूप महत्त्वाचं आहे. सी बी टी म्हणजे काय असतं, जी कम्प्युटर बेस्ड एक्झाम किंवा टेस्ट असं म्हटलं जातं. ओके, हे महत्त्वाचं आहे, महत्त्वाचं. आता बघा, कॉमन जनरल अवेअरनेस म्हणजेच एक्झामसाठी लागणारे विषय कोणते कोणते, मॅथमॅटिक आहे, जनरल इंटेलिजंट आहे, रिझनिंग आहे. त्याच्यानंतर बघा जनरल सायन्स पण विचारलं गेलेलं आहे, म्हणजे सायन्स पण विचारलेलं आहे. त्याच्यानंतर जनरल म्हणजे आपलं जी के, जे की करंट अफेअरचे पण प्रश्न असणार आहे. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ज्या ट्रेडसाठी आपण तयारी करतो किंवा ज्या ट्रेडसाठी आपण फॉर्म भरलेला आहे तो फॉर्म बघा बघा टेक्निशियल प्रश्न पण याच्यामध्ये असणार आहेत. आणि बघा अशा प्रकारचं हे सर्व माहिती दिली आहे. एम ए मेडिकल स्टँडर्ड असेल, सर्वच्या सर्व माहिती सगळ्यांनी व्यवस्थित वाचून हा अर्ज भरण्याचा प्रयत्न करा. आणि अडीचशे रुपये रिफंडेड रिफंड वगैरे रक्कम होणार आहे, म्हणजे नंतर परीक्षा एक्झाम झाल्यानंतर तुम्ही एक्झाम अटेंड केल्यानंतर काही रिफंड पण रक्कम होणार आहे. अशा प्रकारचे हॉल तिकीट कधी येणार आहे ते ब सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहे अर्जामध्ये. आणि जास्तीत जास्त लोकांनी कोकण रेल्वेमध्ये म्हणजे टेक्निशियल पदासाठी फॉर्म भरून आपला अर्ज नोंदवू शकता. Thank you very much. Video खूप लांब जात असल्यामुळे आपण इथे स्टॉप करतो. आमच्या चॅनलवर असेच अपडेट किंवा नोकरीबद्दल जाहिरात मिळत जातील. चॅनलला सबस्क्राईब करा. एच पी ऑनलाईन क्लास या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. जर व्हिडिओ आवडला तर नक्कीच कमेंट करा. सुधारणा काही वाटत असेल तर अजून कमेंट करा. काही माहिती हवी असेल तरीही कमेंट करू शकता तुम्ही. Thank you very much.